नमस्कार, ओम गं गणपतये नमः. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण संकष्ट चतुर्थी विशेष गणपतीचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता संतकृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. देना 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 बाप्पा देना मोदक मला, देना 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 बाप्पा देना मोदक मला. बघ बोलणार नाही मी हसणार नाही, बोलणार नाही मी हसणार नाही, कट्टी मी देईन तुला. देना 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 बाप्पा देना मोदक मला, देना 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 बाप्पा देना मोदक मला. वर्षातून हा एकदाच येतो, 10च दिवस राहतो, खेळायला धमाल हुरूप येतो, वेळ कुठे रे जातो. वर्षातून हा एकदाच येतो, 10च दिवस राहतो, खेळायला धमाल हुरूप येतो, वेळ कुठे रे जातो. राहशील का रे आणखी दिवस थोडे, राहशील का रे आणखी दिवस थोडे, मजा मजा करायला. देना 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 बाप्पा देना मोदक मला, देना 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 बाप्पा देना मोदक मला. तुला जो खूप खूप नैवेद्य येतो, सगळा कुठे रे जातो. उंदीर मामाला थोडेसे देतोस, बाकी गुपचूप खातोस. तुला जो खूप खूप नैवेद्य येतो, सगळा कुठे रे जातो. उंदीर मामाला थोडेसे देतोस, बाकी गुपचूप खातोस. पोट तुझे असे मोठे बरे कसे, पोट तुझे असे मोठे बरे कसे, ठाऊक आहे मला. देना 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 बाप्पा देना मोदक मला, देना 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 बाप्पा देना मोदक मला.
तुझ्या सणाला शाळेला बुट्टी, अभ्यासाला सुट्टी. ओरडत नाही आई जरी हट्टी, म्हणून तुझ्याशी गट्टी. तुझ्या सणाला शाळेला बुट्टी, अभ्यासाला सुट्टी. ओरडत नाही आई जरी हट्टी, म्हणून तुझ्याशी गट्टी. सोडून मला तू जाऊ नको रे, सोडून मला तू जाऊ नको रे, शपथ माझी तुला. देना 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 बाप्पा देना मोदक मला. देना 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 बाप्पा देना मोदक मला. बघ बोलणार नाही मी हसणार नाही, बोलणार नाही मी हसणार नाही, कट्टी मी देईन तुला. देना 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 बाप्पा देना मोदक मला. देना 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 बाप्पा देना मोदक मला. धन्यवाद.